आहे. तुमच्या सर्वांचे इथे स्वागत करतो आणि मी अजय सनेसर, मी आमची जी संस्था आहे अनिकेत व्यसनमुक्ती केंद्र, तिथे मी प्रकल्प व्यवस्थापक आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व तरुण आहात, म्हणजे कोणत्या वयोगटातले असाल? हां, कोणत्या? अठरा ते एकवीस या वयोगटातले आहात. अठरा ते एकवीस हा वयोगट जो आहे तो सडसडत्या रक्ताचा आणि डोक्याचा असा मानला जातो. तर या वयामध्ये खूप काही आपल्या परिवर्तन होतात, फिजिकल होतात, मेंटली होतात, आणखी बाकीचे परिवर्तन होतात. आणि त्या परिवर्तन होत असताना काही काही वेळी असं होतं की आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव येतो आणि तो अनुभव चांगला किंवा वाईट हे समजण्याची आपली शक्ती नसते. अशा वेळी आपण व्यसनांना बळी पडू शकतो आणि ते व्हायला नको म्हणून हा कार्यक्रम तुमच्यासाठी आम्ही आयोजित केला आहे. तुमच्यापैकी किती लोक सांगू शकाल की व्यसन म्हणजे काय? व्यसन म्हणजे काय? हा, व्यसन म्हणजे शौक. शौक.